बाई, किती मोबाईल बघती, हिला काय बोलावतीच कळ नाही मला.
काय बोलायचं कळ नाही तर बोलतीस कशाला? बोल कोण म्हणलंय का?
तुला बोलल्याशिवाय कळणार बी नाही ना.
मग बोल.
पप्पांना नाव सांगितलं ना मग तुला कळेल.
मग नको बोलू.
पप्पांना सांगितल्याशिवाय तुझी मालिका बंद होत नसती.
मग बोल.
मी काय म्हणते तुला कळत नाही वाटत.
हम्म. मग बोल.
तू तर पप्पाला म्हणते घरात तर लय काम असतात, 5 मिनिटं झोपाय वेळ मिळत नाही. 2 तास इथं मोबाईल बघत बसते. तुझं भांड फुटलं की तुला कळेल का काय होईल?
मग नको बोलू. जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही.
चला दोस्त आयुष्यावर बोलू काही.
मग बोल.
बोल बोले बोल, तुझको क्या चाहिए?
मग बोल.
काय बोलू? अगं चहा दे.
अगं मम्मी, पप्पा काहीतरी बोलतायत.
मग बोल.
अगं मम्मी, पप्पा काहीतरी बोलतायत.
मी एकदाच बोलतो हा,
मग नको बोलू.
पुन्हा पुन्हा बोलणार नाही आम्ही.
पप्पा नाही का?
मग बोल.
अरे
मग नको बोलू. मग बोल.
अरे पागल बिगल झाली का काय?
मग नको बोलूस.
अगे
बोल.
अगं Pari, तू मम्मीला काय बोलली ग? ती मागासवरनं म्हणती बोल नको बोलू, बोल नको बोलू. पागल बिगल झाली का काय आई?
अहो पप्पा, मी मम्मीला काय बोलले तीच विसरले मी.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.
अगं ऐक ना, मला चहा प्यायचा, चहा दे.
मग नको बोलू.
मग नको बोलूस.